नमस्कार मित्रांनो. तसे आमचे साहेब नास्तिक आहेत, तर्कवादी आहेत, विवेकवादी आहेत आणि त्यामुळे गणपती दूध पितो वगैरे अशा काही अंधश्रद्धांवर त्यांचा कधी विश्वास बसला नव्हता. नास्तिक असल्यामुळे ते सहसा देवळात जाण्याचंही टाळतात. कार्यकर्त्यांनी फार आग्रह केला तर आज मी नॉनव्हेज खाल्लं होतं म्हणून देवाला जाण्याचं न जाण्याचं निमित्त शोधतात. अर्थात साहेबांना आपल्या मुलीबद्दल प्रचंड प्रेम असल्यामुळे मुलीसाठी, मुलीच्या यशासाठी ते गणपती बाप्पाचं दर्शनही घेतात. पण असे प्रसंग खूप कमी असतात. पण असं असलं तरी साहेब पावसात भिजतात तेव्हा मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद होतो. कारण गेल्या वेळेला पावसात भिजल्यामुळेच आपल्या साहेबांचा दणदणीत विजय झाला होता, ही कार्यकर्त्यांची निस्सीम श्रद्धा. दणदणीत विजय झाला होता म्हणजे किती विजय झाला होता, तर 288 पैकी 54 जागा मिळाल्या होत्या. 54 वर्षाहून जास्त काळ राजकारणात काढल्यानंतरही 54 जागा मिळणं हा दणदणीत विजय कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक होतं, कारण 6 महिने आधीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाचा दणदणीत विजय झाला होता. पण विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी साहेब भाषण करत असताना पाऊस पडला. कार्यकर्त्यांनी छत्री देऊनही साहेबांनी छत्री घेतली नाही आणि साहेबांनी पावसात भिजत भिजत भाषण केलं आणि या भिजण्यामुळे भाजपाचं सरकार काही बनू शकलं नाही, अशी साहेबांच्या विज्ञानवादी कार्यकर्त्यांची श्रद्धा आहे. आणि त्यामुळे तो पावसात भिजतानाचे फोटो बघून त्यांना अनेकदा अशी आठवण होते, अनेकदा असं वाटतं की जो बायडनही पावसात भिजले की आता ते नक्की विजयी होणार का, किंबहुना ते 20 साली जो बायडन पावसात भिजले होते म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले होते, असं त्यांना वाटू लागलं होतं. आणि या निवडणुकीत मतदानाला अवघे 4 दिवस शिल्लक असताना पाऊस पडला आणि साहेब पावसात भिजले म्हणून कार्यकर्त्यांचा आनंद काही मनात मावेना की आता तर आम्हाला कोणी हरवू शकत नाही. तर पाऊसही पडला आणि साहेबही भिजले, त्यामुळे यावेळेला तर निवडणूक जोरात जाणार. पण त्याच वेळेला वारा वाहू लागला आणि मग सगळ्याचं कल्याण झालं. आता वारा म्हणजे काय, तर पवन, पवन म्हणजे वारा, आणि पवन कल्याण महाराष्ट्रात आला आणि कार्यकर्त्यांच्या पोटात गोळा आला.
साहेबांचे भक्त असलेले पत्रकार त्यांना देखील चिंता जाणवायला लागली की हा पवन कल्याण कोण आहे? एक ॲक्टर, आणि तो ॲक्टर आपलं काय बिघडवू शकणार आहे? पवन कल्याण जनसेना पक्षाचा संस्थापक, 2014 साली या पक्षाची स्थापना झाली, पण त्याच्या आधी तेलुगू सिनेमा इंडस्ट्रीमध्ये धुमाकूळ घालणारा पवन कल्याण, पवन कल्याणचा मोठा बंधू चिरंजीवी, तो त्याच्यावर मोठा सुपरस्टार, म्हणजे सुपरस्टार, मेगास्टार, आणखीन जे काही स्टार असतात ते. महाराष्ट्राच्या निवडणुका प्रचार अखेरच्या टप्प्यात असताना भाजपाला पवन कल्याणची आठवण झाली आणि पवन कल्याण ही भाजपाच्या मदतीला धावून आला. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिवस. मुद्दामून हिंदू हृदय सम्राट म्हटलं कारण राहुल गांधींना पण आज बाळासाहेबांची आठवण झाली. कारण का तर म्हणे उबाठा सैनिकांची शिल्लक मतं काँग्रेसला मिळणार नाहीत अशी चिंता राहुल गांधींना जाणवली आणि त्यामुळे एरवी बाळासाहेबांचं नावही न काढणाऱ्या राहुल गांधींनी बाळासाहेबांना श्रद्धांजली वाहिली. पण ती श्रद्धांजली वाहताना, आठवण काढताना त्यांना जास्त आठवण उद्धव आणि आदित्य ठाकरे यांची आली. बाळासाहेबांबद्दल फक्त बाळासाहेब, म्हणजे बाकी काही शिवसेना प्रमुख नाही, हिंदू हृदय सम्राट नाही, हिंदुत्व तर नाहीच नाही. पण जनसेना पक्षाचे संस्थापक असलेले पवन कल्याण 2 दिवस महाराष्ट्रात प्रचार करतायत. 7 सभा त्यांनी घेतल्या आणि हे 7 सभा ज्यांनी जिथे जिथे घेतल्या ते सगळे मतदारसंघ महत्त्वाचे आहेत आणि ते जर फिरले तर राज्यातले निकालही फिरू शकतात. तुम्ही म्हणाल पवन कल्याणला ऐकायला लोक का महाराष्ट्रात येतील? स्वाभाविक आहे. पण असं म्हटलं जातं राज्यातल्या तेलुगू भाषिक लोकांची संख्या साधारणतः 1 कोटी आहे. मलाही माहीत नव्हतं, मला वाटलं होतं 20-25 लाख असेल, पण अंदाजानुसार 1 कोटी आहे. आता त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. एक कामानिमित्त मुंबई, पुण्यात, नागपूरला आलेले तेलुगू भाषिक, जे आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यातनं पूर्वीच्या एकसंध आंध्र प्रदेशमधनं आलेले तेलुगू भाषिक, आणि दुसरे जे आहेत ते जे महाराष्ट्राच्या सीमा जिल्ह्यांमध्ये, याच्यामध्ये नांदेड आलं, लातूर आलं, धाराशिव आलं, सोलापूर आलं, याच्यानंतर गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, या सगळ्या भागामध्ये, कारण हा सगळा भाग तेलंगणाच्या सीमेवर आहे, आंध्र प्रदेश तिकडनं फार लांब नाही आणि त्याच्यामुळे तिकडनं जेव्हा हा सगळा भाग निजाम इलाका होता तेव्हा अनेक दशकांपासनं, शतकांपासनं तेलुगू लोक या भागात राहत आहेत. सोलापूरमध्ये तर 1 लाखाहून जास्त तेलुगू, मुख्यतः टेक्स्टाईल, जे सोलापूर चादर उद्योग आहे त्याच्यात काम करणारा वर्ग आहे, हा मुख्यतः तेलुगू भाषिक आहे. सोलापूरची चादर इंडस्ट्री आहे ती बरीचशी तेलुगू लोकांच्या हातात आहे.
आणि या तेलुगू लोकांसाठी, आणि तेलुगू फक्त म्हणजे पवन कल्याण आणि चिरंजीवी फक्त तेलुगू लोकांना अपील करतात असं नाही, जे हिंदी भाषिक हिंदी चित्रपट बघतात आणि ते बोर होतात त्यांना गेल्या काही वर्षांपासून तेलुगू सिनेमे बघण्याचं व्यसन लागलेलं आहे. कारण तेलुगू सिनेमे खूप मसाला भरलेले असतात, त्याच्यामध्ये खूप ड्रामा असतो, ॲक्शन तर असतेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची कुठेतरी भारतीय संस्कृतीशी नाळ जोडली गेलेली असते, जी बॉलिवूडची केव्हाच तुटलेली आहे. आणि त्यामुळे अनेक लोक हे सोनी मॅक्स आणि अन्य जे चॅनल असतात त्याच्या माध्यमातून हे सगळे चिरंजीवी आणि पवन कल्याण आणि इतर जे सगळेजण लोक आहेत, नागार्जुन, अल्लू अर्जुन, मी बघत नाही त्यामुळे मला फार माहिती नाही, पण या सगळ्यांचे सिनेमे खूप लोकप्रिय आहेत. आणि पवन कल्याणचं विशेष कौतुक, कारण पवन कल्याण यांनी जनसेना पक्षाच्या माध्यमातून आंध्र प्रदेशमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा हा उचलून धरलेला आहे. चंद्राबाबू नायडू यांचं हिंदुत्व सीझनल असतं, म्हणजे मोदींबरोबर आले की थोडंसं हिंदुत्व ते स्वीकारतात, मग 2-3 वर्ष झाली की मग त्यांना हिंदुत्वाच्या राजकारणाची ॲलर्जी येते, मग ते बाहेर पडतात, मग हिंदुत्व विरोधी राजकारण करतात, पुन्हा हिंदुत्वाच्या बरोबर येतात. पण पवन कल्याण असं नाही आहे. पवन कल्याण आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत आणि खास करून तिरुपती बालाजी मंदिरात जो प्रसादाचे जे लाडू, अतिशय प्रसिद्ध लाडू आहेत, त्याच्यामध्ये चरबी वापरली जाते हे प्रकरण पुढे आल्यानंतर ते लावून धरण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आज त्यांनी भाषणांमध्ये बाळासाहेब ठाकरेंची आठवण काढताना त्यांनी सांगितलं की माझा जो पक्ष आहे जनसेना, त्याच्यात राष्ट्रवाद आणि राष्ट्रवादाच्या छत्रीखाली प्रादेशिकवाद हे जे तत्व आहेत, ज्या 7-8 तत्वांवर जो मी पक्ष स्थापन केला, पण त्यातली ही जी 2 तत्व आहेत ती मी शिवसेनेकडून स्वीकारली. आज बाळासाहेबांच्या मुलांनीच राष्ट्रवादालाही लाथ घातलेली आहे आणि प्रादेशिकतावाद आता केमछो वरळी करून आपल्यासमोर येत आहे. आणि त्यामुळे पवन कल्याणनी आज बाळासाहेबांचं स्मरण केलं, ठीक आहे, पण त्यांच्या सभांना जो अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय, म्हणजे लोकांना कल्पना नव्हती की लातूरमध्ये आणि सोलापूरमध्ये आणि बल्लारपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी, देगलूरमध्ये या सभा त्यांच्या ज्या होत आहेत त्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. आणि या प्रतिसादामध्ये तेलुगू भाषिक लोक आहेत, तसे मराठी भाषिकही लोक आहेत जे पवन कल्याणचे सिनेमे बघतात, ज्यांना हिंदुत्वाचं राजकारण मनापासून पटतं. आणि फक्त पवन कल्याणच नाही आहे, प्रचारामध्ये चंद्राबाबू नायडू पण आहेत, बंडी संजयही आहेत, ते टायगर राजा सिंग वगैरे हे सगळे जे लोक तिकडचे ओवैसींना आव्हान देणाऱ्या हिंदू शेरणी म्हणून ओळखल्या जाणारे आहेत सगळे. आणि त्यामुळे तेलुगू अँगल हा फारसा लक्षात घेतला गेला नव्हता, एरवी त्याची फारशी दखलही घेता आली नसती. पण हा जो त्यातला मराठवाड्याचा भाग आहे, याच्यामध्ये सोलापूर मराठवाड्यात येत नाही पण बॉर्डरवर येतं, पण याच्यामध्ये धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, या भागामध्ये खूप चुरशीची लढाई आहे. कारण मराठा आंदोलनाचं एपिक सेंटर, मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं जे केंद्रबिंदू आहे त्याच्या पट्ट्यातला हा प्रदेश आहे. मनोज जरांगेंचा प्रभाव सोलापुरातही आहे, तो जाणवतो, धाराशिवमध्ये आहे, लातूरमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे. आणि तिथे काही हजार मतं इकडनं तिकडे फिरली तर निकाल पूर्णपणे बदलू शकतो. आणि या भागात साधारणतः असं जे चित्र होतं की ही लढाई मराठवाड्यात ठिकठिकाणी भाजपाला अवघड जाणार किंवा विदर्भामध्ये तिथे काँग्रेसचा पारंपरिक गड आहे तिथे यावेळेला भाजपाला संघर्ष करावा लागणार. पण पवन कल्याणला मिळालेल्या प्रतिसादामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या मनात एक नवीन जोश आलेला आहे. पाऊस पडला साहेब भिजले म्हणून कार्यकर्ते आनंदित झाले होते, पण पवन वाहू लागला, वारा वाहू लागला आणि ढग पळून गेले, पाऊस पडायचा थांबला. आता कल्याण होणार का हे पुढच्या शनिवारी म्हणजे 23 तारखेला समजणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.